लोकसंख्येमधलं पुढचं गणित असं आहे मित्रांनो, सहा हजार एकशे पंधरा. एका गावची लोकसंख्या किती आहे? सहा हजार एकशे पंधरा आहे. त्या गावची लोकसंख्येचा वार्षिक वाढीचा दर जो आहे पाच टक्के आहे. तर दोन वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती असेल? या ठिकाणी आपल्याला जुनी किंमत काढायला सांगितले, म्हणजे दोन वर्षापूर्वीची किंमत काढायची. आपला फॉर्म्युला लिहून घ्या. नवी किंमत is equal to जुनी किंमत गुणुले दोन वर्षाचं काढायचं, त्यामुळे दोनदाच शंभर भागिले शंभर गुणुले शंभर भागिले शंभर. आता किमती ठेवून द्या. आता आपल्याकडे नवी किंमत आहे म्हणून सहा हजार एकशे पंधरा is equal to जुनी किंमत यक्स गुणुले लोकसंख्या वाढीचा दर पाच टक्के. जुनी जरी किंमत काढायची असली तरी आपल्याला इथे एकशे पाचच घ्यावं लागेल. पाच टक्के असल्यामुळे एकशे पाच भागिले शंभर गुणुले एकशे पाच भागिले शंभर. आता इथं भाग जात असेल भाग देऊन घ्या. पाचनं भाग जातो, पाच दोन्ही दहा, शून्याला शून्य, पुन्हा पाच दोन्ही दहा, पाच पाच एक पाच, इथं तसंच इथं वीस आणि इथं एकवीस. आता उरतं काय आपल्याकडं? आता हे is equal टूच्या अलीकडं असल्यामुळं हे काय डायरेक्ट गुणाकार भागाकार करत नाही. मग इकडलं आता आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल, म्हणून सहा हजार सहाशे पंधरा गुणुले खालच्या दोन्ही संख्या वर जातील आणि वरच्या दोन्ही संख्या आता खाली येतील. मग गुणुले वीस गुणुले वीस भागिले एकवीस गुणुले एकवीस. आता सहा हजार सहाशे पंधराला एकवीसनं भाग जाते का बघायचं. एकवीस एक एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, उत्तर राहिलं तीन, इथं झालं एकतीस, एकवीस एक एकवीस उरलं दहा, इथं झालं पुन्हा एकशे पाच उरतंय, म्हणजे एकवीस पाचा पाच चौदर्श तीनशे पंधरा. पुन्हा एकतीसनं भाग जातो का बघायचं. एकवीस एक एकवीस, एकवीस एक एकवीस उरलं दहा, इथं झालं पाच चौदर्श. मग पुन्हा पाचचा भाग जातो एकवीस पाचा पाच चौदर्श. आता आपल्याकडे उरलं काय? पंधरा गुणुले वीस गुणुले वीस हे उरलं आपल्याकडं, ती असेल या गावची लोकसंख्या. आता वीस वीस गुणिले वीस करून घ्या, चार बे दोन्ही चार, चारशे, चारशे गुणिले पंधरा किती येतं? पंधरा चौक साठ, हे दोन शून्याला हे दोन शून्य जशाला तसे खाली उरलं काय? सहा हजार. दोन वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती असेल तर सहा हजार. पर्याय क्रमांक दोन हे असेल बरोबर उत्तर. धन्यवाद.